मे महिन्याच्या अखेरीस Navi Mumbai महापालिकेचे शहर अभियंता Sanjay Desai, उपायुक्त दे चंद्रकांत तायडे यांच्यासह बावीस अधिकारी कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्ती प्रसंगी सन्मान सोहळा मुख्यालयातील अँफिथिएटर येथे करण्यात आला. Navi Mumbai महापालिकेचे अधिकारी कर्मचारी वृंद चांगले काम करीत असल्यामुळेच नवी Mumbai चा नावलौकिक वाढला असून अशी चांगली कामगिरी करून सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांचा यथोचित सन्मान करणे ही आपली जबाबदारी असल्याचे सांगत Navi Mumbai महानगरपालिका आयुक्त डॉक्टर कैलास शिंदे यांनी हा सेवाभावी कामाचा धागा सातत्य राखून पुढे नेणे हे आपले कर्तव्य असल्याचे मत व्यक्त केले. याप्रसंगी अतिरिक्त आयुक्त सुनील पवार, मुख्य लेखा व वित्त अधिकारी सत्यवान उबाळे, सहसंचालक नगर रचना सोमनाथ केकाने, माजी शहर अभियंता मोहन डगावकर, माजी उपायुक्त नाना अलाट, डॉक्टर बाबासाहेब राजळे, दादासाहेब चाबुकस्वार आदी मान्यवरांनी आपले मनोगत व्यक्त करीत शुभेच्छा दिल्या. बावीस सेवानिवृत्तींच्या वतीने प्रातिनिधिक स्वरूपात सत्काराला उत्तर देताना शहर अभियंता Sanjay Desai आणि उपायुक्त चंद्रकांत तायडे यांनी महापालिकेतील आठवणींना उजाळा देत सहकारी अधिकारी कर्मचारी यांनी केलेल्या सहकार्याबद्दल आभार मानले. तसेच या सेवानिवृत्तीनंतर अधिकाऱ्यांची ढोल ताशांच्या गजरात रथातून मिरवणूक देखील काढण्यात आली. व्हिडिओ जर्नालिस्ट पंकज मनेंसह प्रिया उजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.